अबोली या मालिकेच्या वीस मार्चच्या भागामध्ये मनवा आता पूर्णपणे हतबल झालेली असते आणि मी जो गुन्हा केलाय त्याची मला शिक्षा मिळाली, मी तुझं बाळ मारलं, मी घर जाळलं, त्याचीच मला शिक्षा मिळाली, मला ना जगायचं नाहीये. अबोली म्हणते, मनवा आता तुला रडायचं नाही, लढायचं आहे आणि तुझे रडण्याचे दिवस संपले. ज्या गुन्हेगाराने तुझ्यासोबत हे केलंय ना त्याचे रडायचे दिवस आहेत. तू काही काळजी करू नकोस, तुझ्या पाठीशी मी ठामपणे उभी राहणार आहे. तुला लढायचं आहे, तुला जगायचं आहे, तुझ्या आईसाठी तुला स्वतःला निर्दोष सिद्ध करायचं आहे. आता माघार नाही, आता आपण पुढेच जायचं आणि जो कुणी गुन्हेगार असेल त्याला शिक्षा मिळवून देईपर्यंत मी स्वस्थ बसणार नाही, आम्ही तुला शब्द देते. असं म्हणत अबोली मनवाचं आता मनोबल वाढवते आणि ताबडतोब अंकुशला पत्रकार परिषद घ्यायला सांगते. अंकुश बाहेर येतो, पत्रकारांना फोन करतो, तुम्हाला जर ब्रेकिंग न्यूज हवी असेल तर ताबडतोब आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला या. ब्रेकिंग न्यूज म्हटल्यावरती पत्रकार ताबडतोब हॉस्पिटलला येतात. अबोली म्हणते, मनवावरती जबरदस्ती झाली होती. पत्रकार म्हणतात, मग तिने सगळ्यांच्या समोर का बरं कबूल केलं की मी मर्जीने गेले होते? अबोली म्हणते, या सगळ्याला आपण कारणीभूत आहोत, आपण या सगळ्याला कारणीभूत आहोत, कारण तिच्यावरती आपण म-, पहिल्यापासून एक ठपका ठेवून दिला होता की ही अशीच मुलगी आहे, हिच्या बाबतीत या अशाच घटना घडतात आणि त्याचमुळे तिने मात्र स्वतःला या सगळ्यामध्ये एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न केला नाही. पण आत्ता आत्ता तिने सगळं सत्य सांगितलेलं आहे. तिने जे सांगितलंय त्याप्रमाणे ती निर्दोष आहे, तिने काहीही केलेलं नाहीये, तिच्यावरती अतिप्रसंग झालाय. यावरती मात्र पत्रकार म्हणतात, पण हे कसं काय, तिने स्वतः येऊन हे सगळं सांगायला हवे ना. अंकुश म्हणतो, नाही, ती स्वतः येऊ शकत नाही, कारण विक्टीमने असं कॅमेरासमोर येणं तिच्या सेफ्टीच्या दृष्टीने बरोबर नाहीये आणि तिची सेफ्टी पाळणं आम्हाला आवश्यक वाटतं. पण तितक्यात मनवा येते आणि मनवा आता समोर येते, नाही, मी अख्ख्या जगासमोर येणार, मी का तोंड लपवू, तोंड त्याने लपवलं पाहिजे, ज्याने माझ्यावरती अत्याचार केला त्यानेच तोंड लपवलं पाहिजे. असं म्हणत आता इकडे मनवा समोर येते आणि मनवा सांगते, हो, त्याने माझ्यावरती अतिप्रसंग केला आणि माझा फायदा घेण्याचा प्रयत्न केला, पण आत्ता मी गप्प बसणार नाही आहे, आता मला न्याय हवा आहे, माझ्यावरती अन्याय झालेल्या गुन्हेगाराला मला जेलच्या आड पाहायचं आहे. असं म्हणत मनवा आता ठामपणे सगळ्या पत्रकारांच्या समोर निर्भीडपणे सांगत असते. अबोली म्हणते, कॅमेरा झूम करा आणि ती त्या गुन्हेगाराला इशारा देते, आता तू जिथे कुठे लपला असशील, पाताळात कुठेही, तिथून तुला आम्ही शोधून काढणार आणि तुला तुझ्या कर्माची शिक्षा देणार. असं म्हणत मात्र आता अबोली खूप मोठी अनाउन्समेंट करते. त्यावरती अंकुश म्हणतो, मनवा तू जे सांगतेस ते खरं आहे ना? मनवा म्हणते, हो, मी ज्या सांगते ते शंभर टक्के खरं आहे. अंकुश म्हणतो, मग फक्त तुझी वहिनीच नाही तर मी सुद्धा तुझ्या पाठीशी ठामपणे उभा आहे. तुला न्याय मिळवून देण्यासाठी मी सुद्धा आता ठामपणे तुझी मदत करणारच. असं म्हणत आता अंकुश सुद्धा मनवाच्या बाजूने उभा राहतो आणि म्हणतो, नराधमा, तू जिथे कुठे लपला असशील ना तिथून तुला सोडवून आम्ही पकडून आणणारच आणि तुला शिक्षा घडवणार, तयार राहा. असं म्हणत अंकुशने खुले आम आता मात्र चॅलेंज दिलेलं असतं. मग आता मनवाला डिस्चार्ज मिळतो आणि तिला घरी आणण्यात येतं. मनवाला ज्या वेळेला डिस्चार्ज मिळतो त्यावेळेला मात्र आता अंकुश तिला बाहेर आणतो आणि म्हणतो, हे बघ, तुझी मानसिक स्थिती बरोबर नाही मला कळतंय, पण सारखं सारखं तुला प्रश्न विचारून मला बेजार पण करायचं नाही. पण एक गोष्ट तुला सांगू का, तुला तू जे मला सांगितलंस त्या व्यतिरिक्त अजून तुला काही आठवत असेल तर तू मला सांग बरं. असं म्हणत अंकुश आता मनवाला प्रश्न विचारतो. मनवा म्हणते, त्या रात्री जे घडलं ते असं घडलं. मला गुलाबबाईचा फोन आला होता. गुलाबबाईचा फोन आल्यावरती मी मात्र गुलाबबाईला भेटायला गेले. तेवढ्यात माझ्या मागून मला गाडीचा आवाज आला. गाडीचा आवाज आल्यावरती माझ्या डोळ्यावरती एक पट्टी बांधली गेली. डोळ्यावरची पट्टी बांधून मला त्या व्हॅनमध्ये टाकण्यात आलं. व्हॅनमध्ये टाकल्यावरती नंतर माझ्यासोबत अत्याचार करण्यात आले, पण मी त्यावेळेला त्या माणसांचा चेहरा नाही पाहू शकले. पण ज्या वेळेला मला शुद्ध आली तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये होते. त्या व्हॅनमध्ये मला बेशुद्ध करण्यात आलं होतं. असं म्हटल्यावरती आता मात्र मनवाला बेशुद्ध करण्यासाठी काहीतरी केलं असेल आणि त्याचमुळे तिला काही आठवत नाही हे अंकुशला कळतं. अंकुश म्हणतो, ठीक आहे. तितक्यात आता ज्या व्हॅनमधून मनवाला किडनॅप करून नेलेलं असतं त्या व्हॅनचा एक व्हॅन संदर्भात एक महत्त्वाची अपडेट क्रिशला मिळते. क्रिश अंकुशला फोन करतो, ती सगळी अपडेट कळवतो. मग अंकुश म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी घरी जा, मी ताबडतोब नंतर येतो, मला थोडंसं महत्त्वाचं काम आहे. असं म्हणत अंकुश आता बाकी सगळ्यांना घरी पाठवून तो पोलीस स्टेशनला येतो. तोपर्यंत पोलीस स्टेशनला त्या माणसाला क्रिशने जबाब घ्यायला बोलवलेलं असतं. क्रिश त्याला म्हणत असतो, बोल बोल, तू का हे सगळं केलंस? यावर तो माणूस म्हणतो, अहो ती गाडी माझ्या नावावरती आहे हे मला माहीत पण नाही. अंकुश म्हणतो, असं कसं होईल? आता जी ज्याच्या नावावरती गाडी आहे त्यालाच जेलमध्ये जावं लागेल, नाहीतर तुला जे माहिती आहे ते खरं खरं सांग. तो माणूस म्हणतो, चार वर्षापूर्वी मी ज्यांच्याकडे काम करतो त्या लोकांनी माझे अंगठे घेतले होते, पण ते अंगठे कशासाठी घेतले मला नाही माहिती, पण या सगळ्यामध्ये मला अडकवलेलं आहे हे माझ्या साहेबांनी वगैरे काही केलेलं असू शकतं. असं म्हणत तो माणूस आता त्याच्या दोन तीन मालकांकडे ज्यांच्याकडे तो काम करायचा त्यांची नावं सांगतो. अंकुश म्हणतो, ठीक आहे, तू कुठेही बाहेर जाऊ शकत नाहीस, मुंबईच्या बाहेर जायचं नाही, तू इकडेच थांबायचं. मग अंकुश आता क्रिशला सांगतो, हे बघ या सगळ्यांना या सगळ्यांना तपासून बघ, नक्कीच यांच्याकडे काहीतरी आपल्याला क्लू सापडेल. असं म्हणत ज्या मालकांची नावं त्याने सांगितलेली असतात त्याच्यापैकी एक असतात अंकितचे वडील. अंकितचे वडील आणि अजून दोन मालक या सगळ्यांकडे आता मात्र धाड टाकली जाते आणि त्यांच्याकडे काही पुरावा सापडतोय का किंवा त्यांची कोण मुलं वगैरे आहेत का जी त्या रात्री बाहेर होती, या सगळ्याचा शोध घेतला जातो. आता मात्र इकडे मनवाला घरामध्ये आणलं जातं. मनवाला शिंदे कुटुंबामध्ये आणल्यावरती आता रमा म्हणते, थांब थांब, औक्षण केल्याशिवाय येऊ नको. राघूसुद्धा औक्षणाचं ताट आणते. मनवाचं औक्षण केलं जातं. इडापिडा टळून जाऊ दे, कोणतंही संकट तुझ्यावरती नको येऊ दे, असं म्हणत रमा आता तिला आत घेते. आत आल्यावरती आता ती मनवाला सांगते, मनवा तू न जरा आतमध्ये आराम कर. अबोली म्हणते, मी आई मी मनवासाठी सूप वगैरे बनवते. रमा सांगते, नको नको, अगं मी ऑलरेडी बनवून ठेवलंय, तिला फक्त गरम करून दे. पण काय गं, तिला काही आठवलं का? अबोली म्हणते, नाही, तिला फारसं काही आठवत नाही आहे आणि डॉक्टरांनी सांगितलं तिला स्ट्रेस देऊ नका, त्यामुळे आई आपण तिला कोणत्याही प्रकारचा स्ट्रेस न देता हळूहळू तिला जे आठवेल ना ते तिच्याकडून काढून घेऊया. रमा म्हणते, कोण असेल तो काहीच कळत नाही. अबोली म्हणते, अंकुश सर गेलेत, ते या सगळ्याचा शोध घेतील. असं म्हणत अबोली रमाला समजवते. त्यानंतर ती आता मनवाच्या इकडे येते. तोपर्यंत एक एक गुन्हेगाराचा शोध घेत अंकुश आता अंकितच्या घरी येतो. अंकितच्या घरी आल्यावरती तो म्हणतो, आम्हाला अंकितला भेटायचं आहे. अंकितचे वडील म्हणतात, माझ्या घरात कोणी नाही, सगळे बाहेर गेलेत. असं म्हटल्यावरती अंकुश आता तिकडून बाहेर पडायला निघतो, तर त्याला बेडरूममधून फोनचा आवाज येतो. बेडरूममधून फोनचा आवाज आल्यावरती तो म्हणतो, कोण आहे घरामध्ये, हा तुमचा फोन आहे का? आणि मग पोलीस आतमध्ये जाऊन अंकितला पकडून आणतात. अंकितला पकडून आणल्यावरती मग मात्र बोल, त्या रात्री तूच होतास ना, त्या रात्री तूच होतास ना, असं म्हणत क्रिश आता त्याला चांगलाच पकडतो. अंकित म्हणतो, मी नाही काही केलंय, मला सोडा, मला सोडा. असं म्हटल्यावरती अंकुश मात्र आता इकडे अंकितला सांगतो, चल पोलीस स्टेशनला गेल्यावरती समजेल कुणी काय केलंय कुणी काय नाही केलंय, हे सगळं तुला पोलीस स्टेशनला समजेल. असं म्हणत अंकुश आता क्रिशची कॉलर धरतो आणि आता क्रिशला सांगतो, घे याला घे. अंकितला घेऊन दोघं जण पोलीस स्टेशनला येतात. आता मनवा अबोली दोघी जणी बोलत असतात. मनवासाठी अबोलीने सूप बनवलेलं असतं. ते सूप घेऊन अबोली आता मनवाच्या इकडे येते आणि म्हणते, मनवा पटकन सूप पी बरं. मनवा म्हणते, तू किती करशील माझ्यासाठी, मी तुझं इतकं वाईट चिंतलं तरीसुद्धा तू माझ्यासाठी चांगलंच करतेस, खरंच अबोली तू ग्रेट आहेस. अबोली म्हणते, सारखं सारखं असं काही बोलू नकोस, हे बघ आता एकदा ठरले ना, आपण रडायचं नाही. तुझ्या आईची तुझी भेट घडवणार आहे मी, पण तुझी आई सध्या आता आजारी आहे आणि तिला पण बरं व्हायला वेळ हवे आणि त्यासाठी तुला बरं व्हायला पाहिजे. म्हणून तुला आता पटापट खाऊन वगैरे व्यवस्थित तंदुरुस्त व्हायला पाहिजे. आता रडायचं नाही आहे, तू फक्त आणि फक्त आराम करायचा आणि लवकरात लवकर बरं व्हायचं. का बरं? आणि तुला मी सांग खात्री देते की ज्या कुणी हे सगळं केलंय ना त्याला अंकुश सर पकडून आणणार, एवढं मात्र लक्षात ठेव, तुला न्याय मिळवून देणारच, असं म्हणत अबोली मनवाला समजावते. मनवा बिचारी रडत असते. तोपर्यंत अंकुशचा अबोलीला फोन येतो. अबोली, पोलीस स्टेशनला ये, खरा गुन्हेगार सापडलाय. फायनली आता ट्रॅप रचत अंकितला पकडलेलं असतं, पण अंकितला पकडल्यावरती तो काही गुन्हा कबूल करायला तयार नसतो. मग अंकितच्याच एका मित्राला जेलमध्ये टाकलं जातं. तूच केलंयस ना सगळं हे, हे सगळं तूच केलंयस ना, असं म्हणत त्या मित्राला जेलमध्ये टाकल्यावरती मग मात्र तो मित्र घडाघडा बोलायला लागतो. तो सांगतो मी काही नाही केलेलं आहे, जे केलंय ते अंकितने केलंय. अंकितने मनवाचे डोळे बांधून तिला किडनॅप केलं, किडनॅप केल्यावर तिला इंजेक्शन दिलं, इंजेक्शन करून तिला बेशुद्ध केलं, बेशुद्ध केल्यावरती मग यांनी तिच्यावरती अतिप्रसंग केला आणि मग तिला मरणाच्या दारात टाकून दिलं. असं म्हणत सगळं सगळं आता अंकितच्या विरोधात मित्र आहे देतो. मित्राची साक्ष ग्राह्य धरून अंकितला जेलमध्ये टाकलं जातं. फायनली अंकितचा आता मात्र गुन्हेगार पकडलेला गेला असतो. मग अबोली येते, अंकितच्या एक थोबाडीत देते. लाज नाही वाटत तुला एखाद्या मुलीला अशा पद्धतीने ट्रीट करायला, असं म्हणत त्याला थोबाडीत देऊन जेलमध्ये त्याला टाकलं जातं.